पालघरच्या विक्रमगडमधील केव वडगे पाडा येथील अश्विनी विनोद रावते या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा आज दुपारच्या सुमारास मृत्यू झालेला आहे. आता हा मृत्यू कसा झालेला आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आज अश्विनी अकरावीचा पेपर देऊन घरी परतल्यानंतर घरी कोणी नसल्याने ती आई वडिलांना शोधण्यासाठी नदीवर गेली होती. तिथेच तिला भोवळ आली आणि ती शेतातच कोसळली. अश्विनीचं शेत हे मूळ गावापासून काही अंतरावर असल्याने तिचा मृतदेह तब्बल दोन तास त्याच ठिकाणी पडून होता. त्यानंतर घरी आलेल्या आईवडिलांना तिची शोधाशोध करू लागले. त्यानंतर धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणात सध्या विक्रमगड महसूल विभागाचे अधिकारी यांच्याकडून पंचनामा सुरू असून सध्या उन्हाचा तडाखा वाढल्याने नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहन पालघर जिल्ह्यात प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. अश्विनी सुद्धा हिला उष्माघाताचा तडाखा बसला आणि ती भोवळ येऊन खाली कोसळली. आता उष्माघाताने नक्की काय होतं पहा. तीव्र डोकेदुखी, मळमळ करणे, उलटीचा भास होणे, चिंता वाटणे व चक्कर येणे, हृदयाचे ठोके वाढणे, धडधड ही लक्षणे दिसून येतात. त्यामुळे घराबाहेर पडताना काळजीही घेतलीच पाहिजे. तर अश्विनी हुशार मुलगी होती, त्यामुळे सर्वजण हळहळ व्यक्त करत आहेत.